नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ज्यावेळेस इकडे पार्थ आणि ह्या काव्याचा जो काही विवाह पार पडलेला असतो, हे काही ह्या आपल्या जीवाला अजिबात पटलेलं नसतं, कारण जीवाचं ह्या काव्यावर अगदी जीवापाड प्रेम असतं. काही झालं तरी पण ही काव्य जी आहे ती फक्त माझीच असायला हवी आणि काव्य ही माझीच आहे हे स्वप्न खूप काही आपल्या जीवाने बघितलेले असतात. आणि जेव्हा आता जीवा ह्या नंदिनीला सोडवायला गेलेला असतो त्याचवेळेस आता इकडे सर्व गावकऱ्यांनी जे काही या पार्थ आणि काव्याचं जे लग्न लावलेलं असतं त्यामुळे आता जीवा खूपच भडकलेला असतो. नंदिनीसुद्धा समोर येऊन उभी राहिलेली असते. नंदिनीसुद्धा या पार्थकडे बघत राहते, कारण नंदिनीचं सुद्धा पार्थवर तेवढंच प्रेम असतं. परंतु आता जरी पण काव्य आणि पार्थ हे लग्नाला तयार जरी नसले तरी पण गावकऱ्यांसमोर त्यांना नाईलाजाने हे लग्न करावं लागतं. आणि त्याच वेळेस आता ही नंदिनी जेव्हा या पार्थसमोर येऊन उभी राहते तेव्हा पार्थच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. पार्थसुद्धा नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर आता नंदिनी पार्थकडे बघते तर पार्थच्या गळ्यामध्ये फुलांचा हार असतो, इकडे काव्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असतं. तर नंदिनी बोलते की पार्थ, अरे पार्थ, तू हे काय करून बसला? तर पार्थ बोलतो की नंदिनी सॉरी, मला माफ करा, मी तुमची हात जोडून माफी मागतो, परंतु माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, मला हे लग्न करणं भागच पडलं. त्यानंतर आता इकडे जेव्हा आता ही काव्या जी असते, काव्यासुद्धा आपल्या बहिणीकडे बघत राहते, कारण काव्यालासुद्धा खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. आणि तेव्हा आता हा जीवा जो असतो तो काव्यासमोर जाऊन उभा राहतो आणि तो पण काव्याला बोलतो की काव्या, अगं तू काय मला वचन दिलं होतं की लग्न करेल तर जीवा तुझ्याशीच करेल, आणि चक्क तू आज हे मंगळसूत्र घालून बसली. असं पण जेव्हा आता हा जीवा या काव्याला बोलतो तर काव्या बोलते की हे बघ जीवा, आज माझ्यावर जी काही वेळ आली होती ती वेळ निभावणं मला खूप महत्त्वाचं होतं, त्यामुळे मी हे लग्न केलं. परंतु हे बघ जीवा, मी तुला एक शब्द देते, तू मला जे म्हणशील ते मी करायला तयार आहे. खरंच नक्की तू मी म्हणशील तसं करशील का? असं जेव्हा जीवा जेव्हा या काव्याला विचारतो तर काव्या बोलते की हो जीवा, तू जे सांगशील ते मी करायला तयार आहे. सांग तू, मी काहीही करायला तयार आहे. ही काव्य असेल तर फक्त जीवा तुझीच असेल. असं पण इकडे ही काव्य आता जीवाला बोलते. तर आता जीवा बोलतो की एक काम कर, गळ्यामध्ये जे काही पार्थ नावाचं तू जे मंगळसूत्र घातलेलं आहे ना ते काढून टाक आणि तू ह्या जीवाच्या नावाचं मंगळसूत्र पुन्हा आहे त्याच ह्या लग्न मंडपामध्ये घालून तू माझ्याशी लग्न कर. असं जेव्हा आता हा जीवा या काव्याला बोलतो तर काव्या आता आपल्या गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र घातलेलं असतं त्या मंगळसूत्राकडेच बघत राहते. इकडे नंदिनीसुद्धा काव्याकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे आता ती जी काही काव्या असते ती ते मंगळसूत्र हातामध्ये घेते. तर आता जीवा बोलतो की काव्या, जास्त वेळ वाया घालू नको, तुला मी जो शब्द दिलेला आहे तो तुला पूर्ण करावाच लागणार आहे. मी तुला कुणाची होऊन देणार नाहीच आहे. जरी तू माझ्या भावाशी पार्थशी लग्न केलेलं असलं तरी पण शेवटी माझं प्रेम मला मिळायलाच हवं. माझं तुझ्यावर किती प्रेम आहे तुला पण माहीत आहे. त्यामुळे आता तू जरी पण ह्या पार्थ दादाशी लग्न केलेलं असलं तरी तू पार्थ दादाच्या नावाचं जे मंगळसूत्र घातलेलं आहे ते काढून टाक आणि माझ्याशी लग्न कर, वेळ वाया घालू नको. असं पण इकडे आता जीवा या काव्याला बोलत असतो. तेवढ्यात काव्याचं लक्ष आपल्या आईबाबांकडे जातं. आता लगेच इकडे धनंजय आणि शारदा आपल्या या नंदिनीजवळ येतात आणि नंदिनीला बोलतात की नंदिनी, अगं कुठे गेली होतीस तू अगं? तर आता नंदिनी लगेच खूप रडत असते. नंदिनी आपल्या आईबाबांची माफी मागत असते. नंदिनी बोलते की बाबा मला माफ करा, यामध्ये माझी काही चूक नाही आहे. मला माहीत आहे तुम्हाला त्या दीपकने फेक व्हिडिओ पाठवलेला आहे. अहो त्या व्हिडिओमध्ये मी एक शब्दसुद्धा बोललेली नाही आहे. त्या दीपकने तो फेक व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवला आहे. मला खूप टेन्शन आलेलं आहे, परंतु काय करणार, मला तिकडे किडनॅप करून नेलं. जीवा जर वेळेवर आला नसता तर आज काय वेळ येऊन बसली असती, मी तुम्हाला बघायलासुद्धा नसते राहिले, असे पण ही नंदिनी आपल्या आईबाबांना सांगत असते. आणि त्याच वेळेस आता ही वसू आणि मधू ज्या असतात त्या दोघी एकमेकींकडे बघत असतात. वसू जी असते ती ह्या मधूला बोलते की अगं आपण एवढे प्रयत्न केले तरीसुद्धा आपला काहीच उपयोग झाला नाही आहे. मला सांग, जर इथे रम्या जर असती तर रम्याचं आणि पार्थचं आपण लग्न लावून दिलं असतं, काव्यसुद्धा इथे उभी राहिली नसती. परंतु रम्या जर गायब आहे तर आपला इथे नाईलाज झालेला आहे, काही आपल्याकडे दुसरं ऑप्शन राहिलेलं नाही आहे. नाईलाजाने आपल्याला गप्प बसावं लागलं आहे. कुठे गेली असेल ही रम्या, असं पण ही मधू आणि वसू दोघी एकमेकींशी बोलत असतात. दुसरीकडे आता या नंदिनीच्या मनामध्ये खूप काही प्रश्न येत असतात. नंदिनी हा आपल्या मनाशी बोलते की खरोखर पार्थ हा माझ्यासाठी खरोखर थांबलेला आहे, तो नाही लग्न करू शकत कोणाशी आणि आता आपलंच लग्न होणार, हे सर्व स्वप्न आता मनामध्ये ठेवून नंदिनी तिथे पोचलेली असते. परंतु आता जेव्हा जीवाच्या तोंडातून हे सर्व सत्य नंदिनीने ऐकलेलं असतं तेव्हा नंदिनीला कळून चुकतं की ही काव्या जी आहे आपली बहीण, तिचं जी काही जीविका नावाची मैत्रीण आहे ते सर्व खोटं आहे. कारण या काव्याचं सुद्धा या जीवावर म्हणजे पार्थच्या भावावर खूप जीवापाड प्रेम आहे. कारण आज जीवा इथे आल्यामुळे सर्व सत्याचा उलगडा समोर झालेला असतो आणि तेव्हा नंदिनीला समजलेलं असतं की ही जी काही आपली काव्य आणि हा जीवा आहे त्यांचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. बिचारा पार्थ तर ह्या नंदिनीकडेच बघत राहतो, कारण आता पार्थला वाटत असतं की आपलं तर लग्न होऊन बसलं आहे काव्याशी, आता काय बोलायला जागा शिल्लक राहिलेली नाही आहे. असं पण इकडे आता पार्थ ह्या आपल्या नंदिनीकडेच बघत मनाशी विचार करत असतो. दुसरीकडे विक्रमदादा आणि मालिनी जे असतात ते या नंदिनीच्या जवळ येऊन उभे राहतात. नंदिनीला बोलतात की नंदिनी, अगं तू अशी कशी गायब झाली होती? तुला माहीत आहे का आज गावकऱ्यांमुळे या आपल्या पार्थला काव्याशी लग्न सोहळा पार पाडावा लागला, नाहीतर ते अजिबात वराळी मंडळी गावच्या बाहेर जाऊन द्यायला तयार नव्हती. असं पण इकडे सर्व काही आता विक्रम आणि मालिनी आपल्या या नंदिनीला सांगत असतात. इकडे आता ज्यावेळेस हा पार्थ जो असतो तो काव्याशी जेव्हा रूममध्ये बोलायला गेलेला असतो त्यावेळेस आता या काव्याने सुद्धा या पार्थला सांगितलेलं असतं की आपण काय करायचं, आपण फक्त लग्न करायपर्यंतच तिथे थांबायचं, एकदा लग्न झालं आणि गावच्या बाहेर पडलो की आपण वेगवेगळं व्हायचं, असं काव्याने या पार्थला शब्द दिलेला असतो. त्यामुळे आता काव्या ही या आपल्या जीवाला बोलते की जीवा, मी हे जे काही मंगळसूत्र घातलेलं आहे पार्थच्या नावाचं ते काढायला तयार आहे, परंतु इथे नाही तर गावच्या बाहेर गेल्यानंतर तेवढी माझी एक अट असणार आहे. एकदा गावच्या बाहेर आपण पडलो मग हे मंगळसूत्र काढलं तर मी तुझी कायमची होणार आणि मग आपण लग्न करूयात, असं ह्या काव्याने आता या आपल्या जीवाला सांगितलेलं असतं. तर जीवा बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण जीवा तुला माहीत नाही, जरी पण पार्थनी आणि मी लग्न केलेलं असलं त्या लग्नाला एक वेगळं काहीतरी कारण आहे. गावकऱ्यांसाठी आम्ही हे लग्न केलेलं आहे. आज जर आम्ही हे लग्न केलं नसतं तर इथे कुणाचा मृत्यू झाला असता, काय काय घडलं असतं हे सांगू शकत नाही, असं पण काव्य ही आता या आपल्या जीवाला सांगत असते. कारण आता जीवा या काव्याला बोलतो की काव्या, तुला पण माहीत आहे माझं किती प्रेम आहे तुझ्यावर, मी नाही जगू शकत. तू जर आज माझ्याशी लग्न नाही केलं तर बघ मग मी इथे तुझ्यासमोरच माझ्या जीवाचं बरं वाईट मी करायला मागे पुढे बघणार नाही. काव्या बघ मग तुला जो काही मला आज शब्द दिलेला आहे तो पूर्ण करावाच लागणार आहे, असं जेव्हा आता हा जीवा या काव्याला बोलतो तर काव्य बोलते की नाही नाही जीवा, तू प्लीज असं काही करू नको. अरे तुला पण माहीत आहे किती प्रेम आहे आणि हे स्वप्नातसुद्धा मी कधी विचार केला नव्हता की आपल्यावर अशी वेळ येईल आणि मला हे असं लग्न करावं लागेल. आणि तू जेव्हा नंदिनीला बघायला गेला आणि त्यामध्ये तुझा मोबाईलसुद्धा माझ्याकडे राहिला, त्यामुळे मी तुला कॉलसुद्धा करू शकत नव्हते की नेमकं तू कुठे आहे म्हणून. तुझा मोबाईल जरी तुझ्याकडे असता तरी सर्व काही व्यवस्थित हे असं घडलंच नसतं, असं पण ही काव्या रडतच आता आपल्या ह्या जीवाला सांगत असते. कारण आता जे काही काव्य आणि या पार्थचं लग्न लावलेलं असतं ते फक्त या भोसलेंमुळेच लग्न लावून देण्यात आलेलं असतं, कारण त्यांनी जो निर्णय घेतलेला असतो तो अगदी चुकीचा असतो. शेवटी आता या काव्याचं आणि या जीवाचं जे काही प्रेम आहे हे आता ह्या काव्याने भोसलेंना सांगितलेलं नसतं आणि गावकऱ्यांसाठी हा भोसलेंनी जो काही निर्णय घेतलेला असतो तो पूर्णपणे चुकीचा घेतलेला असतो. काव्य ही आपल्या मनाला बोलत असते की शेवटी या गावकऱ्यांमुळेच आज माझ्यावर ही वेळ आलेली आहे. कुठल्या रूढी आणि कुठल्या परंपरा, आता हे कुठल्या जमान्यामध्ये लोक जगतात, असं ही भडकलेली काव्य आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ज्यावेळेस या वसूचा प्लॅन सर्व काही फ्लॉप झालेला असतो त्यामुळे आता वसूचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. वसू अगदी कावरीबावरी होऊन या आपल्या नंदिनीकडे बघत राहते आणि नंदिनीला सुद्धा कळून चुकतं की हा सर्व आत्याचाच प्लॅन आहे. दुसरीकडे आता शारदा तर खूप रडत असते. शारदा बोलते की अगं नंदिनी, काय होऊन बसलं हे, कुठे गेली होती नंदिनी तू? तर नंदिनी बोलते की आई, मी तुझी हात जोडून माफी मागते, यामध्ये माझी काही चूक नाही आहे. अगं मला किडनॅप करण्यात गेलं, मी रूममध्ये होते, पूजेला बसले होते, तेथून पुढे मला कशा प्रकारे नेलं हे मला काही माहीत नाही. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी गाडीमध्ये होते आणि समोर तो दीपक होता.
अगं जीवामुळे आज मी इथे तुम्हाला दिसत आहे असे नंदिनी आपल्या आईला सांगत असते. आणि त्याच वेळेस इकडे नंदिनीची आई म्हणजे शारदा आपल्या नंदिनीला येऊन घट्ट मिठी मारत असते, कारण शारदाला पण माहीत असतं की आपण असे या नंदिनीवर संस्कार केलेले नाहीच आहे. आपली नंदिनी मुलगी जी आहे ती खूप वेगळी मुलगी आहे. दुसरीकडे आता या जीवाचं सर्व सत्य ऐकताच इकडे विक्रमदादा आणि मालिनीताई यांनासुद्धा आता जीवाचं काव्यावर प्रेम असल्याचं सत्य समजलेलं असतं. एकीकडे आता पार्थ जो असतो, पार्थ ह्या नंदिनीला बोलतो की नंदिनी कुठे गेल्या होत्या तुम्ही? अहो मी तुम्हाला शोधायला निघालो होतो, परंतु गावकरी मला इथून हलून द्यायलाच तयार नव्हते. अहो आईच्या डोक्यामध्ये त्यांनी काचेचा ग्लास फेकून मारला, त्यामुळे मला नाईलाजास्तव हे सर्व करावं लागलं. त्यानंतर आता इकडे नंदिनी ही खूप रागवलेली असते. नंदिनी आता इकडे ह्या भोसलेंकडे खूप रागाने बघत असते, कारण काव्याने जेव्हा सांगितलेलं असतं की ह्या भोसलेंमुळेच आज हे लग्न झालेलं आहे, तर नंदिनी बोलते की अहो तुम्ही असं कसं केलं? ज्या दोन व्यक्तींचं जर एकमेकांवर प्रेमच नाही त्यांचं लग्न कसं तुम्ही लावून देऊ शकता? दोन प्रेम करणारी मनं जर तुम्ही एकत्र आणू शकत नाही, असे कुठले तुमचे निर्णय हो हे? असं पण नंदिनी ह्या भोसलेंना बोलत असते. दुसरीकडे आता ही काव्या जी असते ती आपल्या जीवाला घट्ट मिठी मारते आणि काव्या बोलते की नाही जीवा, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय, असं पण ही काव्या आता जीवाला बोलत असते. आणि जीवा या काव्याकडे बघत राहतो. जीवा बोलतो की नाही काव्या, मी सुद्धा तुला कोणाची होऊन देणार नाही आहे, तू लक्षात घे, असं पण इकडे जीवा व काव्या एकमेकांना बोलत असतात. त्यानंतर आता इकडे काव्या जी असते, काव्या आता जे काही मंगळसूत्र गळ्यामध्ये असते ते एका क्षणामध्ये तोडते आणि टाकून देते. आणि त्याच वेळेस आता जीवा जो असतो, जीवा ह्या काव्याकडे बघतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. बघा मित्रांनो, जरी पण या पार्थ आणि काव्याचा विवाह पार पडलेला असला तरी पण शेवटी शेवटी ज्याचे त्याचे प्रेम हे ज्याला त्याला मिळणार असते आणि ही जी काही नंदिनी आहे ती आपल्या ह्या पार्थची होणार असते आणि काव्य व जीवा जे असतात ते सुद्धा एकमेकांचे होणार असतात, त्यांचा सुद्धा लग्न सोहळा होणार असतो. तर मित्रांनो बघूयात नेमकं पुढे काय होणार ते. हे सर्व बघण्यासाठी आता आपल्या ह्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.